विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण इयत्ता आठवीचा जो लोकसंख्या हा जो पाठ आहे त्याचा राहिलेला भाग आपण आज अभ्यासणार असू. की गेल्या तासाला आपण पाहिलं की एखाद्या प्रदेशाच्या विकासासाठी जे अनेक घटक उपयुक्त असतात त्यातला लोकसंख्या हा एक महत्त्वाचा घटक असतो. आणि कोणत्याही प्रदेशातील किंवा गावातील असेल, जिल्ह्यातील, राज्यातील जर लोकसंख्येचा अभ्यास आपल्याला करायचा असेल तर तो अभ्यास करत असताना आपल्याला काही मुद्दे विचारावे लागतात. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे लोकसंख्येची वाढ, नंतर लोकसंख्येचं वितरण कसं आहे, त्यानंतर लोकसंख्येची घनता कशी आहे आणि तिथली लोकसंख्येची रचना कशा पद्धतीची आहे. हे सगळे मुद्दे लक्षात घेऊनच आपण तिथल्या लोकसंख्ये जो आहे हा लोकसंख्येचा अभ्यास आपण तिथं करू शकतो. तर सुरुवातीला आपण लोकसंख्या वाढ या मुद्द्याचा आपण विचार करणार आहोत. की आपण जर पाहिलं की कोणत्याही प्रदेशातील लोकसंख्येत सतत बदल होत असतो. म्हणजे काही वेळेस ही लोकसंख्या कमी होत असते, काही वेळेस ही लोकसंख्या वाढत असते. मग ही वाढ किंवा ही घट, घट म्हणजे कमी, म्हणजे ही लोकसंख्येमध्ये आता इथं तुम्ही पाहू शकता, इथं आकृतीमध्ये तुम्हाला जे आपल्याला दिलेले आहे बघा, इथं जे घरांची संख्या किंवा वस्तीची संख्या आहे ती अशी विरळ पद्धतीने दिसते. तर दुसऱ्या छायाचित्रात पाहिलं तर अगदी फार जवळजवळ अशी दाट अशी स्वरूपामध्ये ही लोकवस्ती आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे एखाद्या प्रदेशामध्ये जी लोकसंख्या आहे काही कारणाने कधी कधी कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते, तर काही काही वेळेस ती आपल्याला वाढलेली सुद्धा पाहायला मिळते. म्हणजे अशा पद्धतीने ह्या लोकसंख्येमध्ये कोणत्याही प्रदेशाचा जर विचार केला तर त्या प्रदेशामध्ये ही लोकसंख्या अशा प्रकारे काय होत असते, बदलत असते. इथं तुम्ही पाहू शकता इथं आकृतीमध्ये. त्यानंतर लोकसंख्येची ही जी वाढ आहे, ही वाढ किंवा घट, घट म्हणजे कमी, म्हणजे लोकसंख्या वाढणे किंवा लोकसंख्या कमी होणे हे जे आहे ते जे पुढील आपण घटक पाहणार आहोत त्या पुढील घटकाशी निगडीत असते, म्हणजे पुढील घटकाशी संबंधित असते. मग याच्यामध्ये प्रामुख्याने जे घटक परिणाम करतात म्हणजे लोकसंख्येच्या वाढ किंवा लोकसंख्येचं कमी होणं याच्यावर परिणाम करणारे जे घटक असतात त्या घटकाचा आपण विचार करणार आहोत. मग याच्यामध्ये प्रामुख्याने कोणकोणते घटक येतात, तर याच्यामध्ये प्रामुख्याने जन्मदर येतो, त्यानंतर दुसरं मृत्यूदर येतो, तिसरं आहे ते आयुर्मान येतं आणि चौथं आहे ते स्थलांतर. म्हणजे या चार घटकाचा परिणाम या लोकसंख्या वाढ किंवा लोकसंख्या घट, म्हणजे लोकसंख्या वाढू शकते किंवा लोकसंख्या कमी होऊ शकते, ह्या चार घटकाशी निगडीत ही लोकसंख्या अवलंबून असते.
त्यानंतर आपण सुरुवातीला जन्मदर हा जो आहे घटक याचा आपण विचार करणार आहोत की एखाद्या प्रदेशातील एका वर्षात दर हजारी लोकसंख्या मागे जन्मलेल्या एकूण जिवंत अर्भकांची म्हणजे थोडक्यात नवजात शिशु संख्या त्या प्रदेशातील जन्मदर दर्शवते. की इथं आपण सांगू शकतो की एखादा प्रदेश आहे आणि किंवा एखादं गाव म्हणू आपण, तर एका वर्षामध्ये दर हजारी म्हणजे एक हजार लोकसंख्येमागे जे जन्मलेले जे नवीन लहान मुलं आहेत किंवा जे लहान बाळ असतात त्यांची संख्या जी असते त्या ती संख्या म्हणजे त्या प्रदेशातील जन्मदर असं इथं म्हणूया आपण. की दुसरं आहे ते मृत्यूदर. आता मृत्यूदर म्हणजे काय, तर एखाद्या प्रदेशातील एका वर्षाच्या कालावधीत दर हजारी लोकसंख्येमागे त्या वर्षी मृत झालेल्या व्यक्तींची संख्या त्या प्रदेशाचा मृत्यूदर दर्शवते. म्हणजे समजा आपण एखादा प्रदेश घेतला आहे, तर आपण समजा महाराष्ट्र घेतला, तर हा महाराष्ट्र आहे, तर महाराष्ट्रातील लोकसंख्येचा आपल्याला विचार करताना जर मृत्यूदर म्हणजे काय, तर या महाराष्ट्रामध्ये एका वर्षाच्या कालावधीत म्हणजे एका वर्षाचा जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये दर हजारी जे लोक आहेत म्हणजे एक हजार लोकसंख्येमागं किती लोक मेलेले आहेत किंवा किंवा मरण पावलेली आहेत त्या व्यक्तींची संख्या म्हणजे त्या प्रदेशाचा मृत्यूदर होय. आता आयुर्मान हा जो घटक आहे, आता आयुर्मान म्हणजे काय हे पण पाहणं आपल्याला गरजेचं आहे. तर आयुर्मान म्हणजे काय, तर एखाद्या प्रदेशातील व्यक्तीच्या जन्माच्या वेळची अपेक्षित सरासरी आयुर्मान मर्यादा म्हणजे आयु आयुर्मान म्हणजे आयुर्मान होय. म्हणजे एखाद्या प्रदेशातील जेव्हा व्यक्ती जन्म घेते त्या व्यक्ती जन्म घेतल्यानंतर एक सरासरी आयुर्मान त्या व्यक्तीचं काढलं जातं की व्यक्ती एवढ्या वर्षापर्यंत जगेल, की ते आयुर् आयुर्मर्यादा म्हणजे त्या व्यक्तीचं त्या प्रदेशातील व्यक्तीची आयुर्मान होय. म्हणजे त्या विशिष्ट प्रदेशातील एखादी व्यक्ती जन्म झाल्यानंतर ती किती वर्ष जीवन जगू शकते याची सरासरी म्हणजे आयुर्मान. म्हणजे आता आपल्या भारताचं जर गेलं तर समजा एक अडुसष्ट वर्षापर्यंत आयुर्मान म्हणू आपण की भारतामध्ये पाहिलं तर एक अडुसष्ट वर्षापर्यंत बरेच लोक जगतात किंवा सरासरी आयुर्मान की बरेच लोक म्हणजे सरासरी एक काढली जाते आणि ते आयुर्मान त्या त्या देशाचं ठरवलं जातं. त्यानंतर पुढचं आहे स्थलांतर. स्थलांतर सुद्धा अत्यंत एक महत्त्वाचा घटक. आता स्थलांतर म्हणजे काय की थोडक्यात एका ठिकाणाहून दुसरीकडे जाणे किंवा एका ठिकाणी दुसरीकडून येणे याला आपण स्थलांतर असं म्हणतो. आता याच्यामध्ये कसं असतं, स्थलांतर म्हणजे काय, म्हणजे व्यक्ती, एखादी व्यक्ती किंवा एक पाच सहा व्यक्तीचा समूह आपले राहते ठिकाण सोडून दुसरीकडे जाणे किंवा दुसरीकडून त्या ठिकाणी येणे याला आपण स्थलांतर असे म्हणतो. म्हणजे एखादी व्यक्ती असते की तिला नोकरीनिमित्त दुसरीकडे राहावं लागतं किंवा काही व्यक्तींचा समूह असतो की काही कारणानिमित्त त्यांना गाव सोडून दुसरीकडे राहायला यावं लागलेलं असतं किंवा तिथली नैसर्गिक परिस्थिती तशी असते, त्यामुळं तिथल्या व्यक्तींचा समूह दुसरीकडे स्थलांतरित होतो, दुसरीकडे जातो. म्हणजे आपलं जे राहण्याचं ठिकाण आहे ते त्या व्यक्ती सोडतात आणि मग ते दुसरीकडे जातात. किंवा मग एखादी व्यक्ती दुसरीकडून त्या ठिकाणी राहिला नाही किंवा दुसरीकडून, आता आपल्या अकलूजचा विचार केला तर अकलूजमध्ये आपण म्हणूया की अकलूजमध्ये एक नोकरीनिमित्त, शिक्षणानिमित्त, व्यवसायानिमित्त बरेच बाहेरगावचे लोक येऊन राहिलेले असतात. म्हणजे त्या व्यक्ती आपल्या इथे येऊन राहिलेल्या आहेत. म्हणजे अशा पद्धतीचं स्थलांतर होतं. म्हणजे आपल्या अकलूजमधून मुंबईसारख्या, पुणेसारख्या या शहरामध्ये काही लोक नोकरीनिमित्त जातात, काही विद्यार्थी शिक्षणानिमित्त जातात, काही मुली लग्न होऊन सासरी जातात. म्हणजे हे एक प्रकारचं स्थलांतरच आहे. म्हणजे इथून बाहेर जाणं आणि दुसरीकडून आपल्याकडे येणं, म्हणजे काही नोकरीनिमित्त, शिक्षणानिमित्त किंवा लग्न होऊन आपल्याकडेही काही येतात, तेही एक प्रकारचं स्थलांतर. मग याच्यामध्ये म्हणजे एखाद्या प्रदेशात बाहेरून वास्तव्यासाठी व्यक्ती येणे म्हणजे ते अंतस्थलांतर झालं. म्हणजे एखाद्या बाहेरून आपल्या अकलूजमध्ये राहायला येतात त्याला अंतस्थलांतर, किंवा त्या प्रदेशातून इतर ठिकाणी म्हणजे आपल्या अकलूजमधून दुसऱ्या ठिकाणी वास्तव्यास जाणे त्याला म्हणायचं बहिस्थलांतर, म्हणजे दुसरीकडे राहायला जाणे. जे व्यक्ती किंवा व्यक्तींचा समूह आपले राहतं ठिकाण सोडून दुसरीकडे जाणे किंवा दुसरीकडून त्या ठिकाणी याला स्थलांतर म्हणतात. की आपण बघतो बरेच आपल्याकडे आता ऊसतोडी ऊसतोडी कामगार असतात किंवा बऱ्याच अशा भटक्या जमाती असतात की त्या त्यांच्यासारखं राहणीमान जे आहे ते स्थलांतरित असतात, की एका प्रदेशातून त्या दुसऱ्या प्रदेशामध्ये सारख्या स्थलांतरित होत असतात, कारण त्यांचा उदरनिर्वाह तशाच पद्धतीचा असतो. आपण पाहत असाल की त्यांचे झोपडे असतात छोट्या छोट्या, मग आज या गावी चार पाच दिवस राहतात, परत दुसरीकडे जातात. म्हणजे एखाद्या प्रदेशातून दुसऱ्या प्रदेशामध्ये राहायला जाणं किंवा दुसरीकडून त्या प्रदेशामध्ये राहायला येणं म्हणजेच याला आपण स्थलांतर असं म्हणतो. मग आता या स्थलांतराचे दोन प्रकार, एक म्हणजे अंतस्थलांतर आणि दुसरा म्हणजे बहिस्थलांतर. आता अंतस्थलांतर म्हणजे काय, की मगाशी आपण म्हटलं की एखाद्या प्रदेशात बाहेरून वास्तव्यासाठी व्यक्ती येणं म्हणजे अंतस्थलांतर, आणि बहिस्थलांतर म्हणजे काय, तर त्या प्रदेशातून दुसऱ्या ठिकाणी वास्तव्यासाठी व्यक्ती जाणं याला आपण बहिस्थलांतर असं म्हणतो. त्यानंतर याला म्हणायचं तर तिथं आपण सांगू शकतो की इथं जे आहे की समजा हा महाराष्ट्र आहे आणि ह्या महाराष्ट्रामध्ये ह्या प्रदेशातून ह्या ज्या व्यक्ती आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये येतात याला म्हणायचं अंतस्थलांतर. आणि बहिर्स्थलांतर म्हणजे काय की थोडक्यात की आपल्या भारतातून दुसऱ्या देशांमध्ये किंवा जगाच्या इतर दुसऱ्या देशांमध्ये लोक जाणं याला म्हणायचं बहिस्थलांतर, म्हणजे दुसऱ्या ठिकाणी जाणे याला आपण म्हणतो बहिस्थलांतर. आता आपण आणखीन एक उदाहरण घेऊ शकतो की इथं आपण मुंबई शहराचा विचार करूया की मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये जी मुंबई आहे या मुंबईमध्ये बरीच लोक काय करतात की व्यवसायानिमित्त, नोकरीनिमित्त या ठिकाणी राहायला येतात. मग इतर महाराष्ट्राच्या इतर राज्यातून ही लोकं तिथं शिक्षणासाठी असेल, नोकरीसाठी असेल किंवा अनेक कारणासाठी इथं स्थायिक होतात. म्हणजे मुंबईमध्ये महाराष्ट्रातील अनेक लोक खेड्यातून व्यक्ती ज्या येतात त्या वास्तव्यासाठी येतात, म्हणून आपण त्यांना अंतस्थलांतर इथं असं आपण सांगू शकतो. आता मग कधी कधी खेड्यातून मुंबईत होणारे हे खेड्याचा विचार करता बहिस्थलांतर असतात, कारण हे खेड्यातील जे लोक आहेत ते खेड्यातून दुसऱ्या ठिकाणी जातात, म्हणजे त्या खेड्याच्या दृष्टीनं ते बहिस्थलांतर आहेत, म्हणजे ते दुसरीकडे गेलेले आहे, त्याला आपण म्हणायचं बहिस्थलांतर. म्हणजे थोडक्यात काय तर जन्मदर, नंतर मृत्यूदर, आयुर्मान आणि स्थलांतर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या लोकसंख्येच्या वाढीवरती किंवा कमी होण्यावरती काय करत असतात, परिणाम करत असतात, असा इथं आपण म्हणायला हरकत नाही. आता हे जे जन्मदर आणि मृत्यूदर आहे यातील फरक हा लोकसंख्येच्या नैसर्गिकरित्या होणाऱ्या बदलास कारणीभूत ठरत असावा. की तसेच एखाद्या व्यक्तीनं किंवा एखाद्या व्यक्ती समूहानं केलेलं स्थलांतर हे लोकसंख्येत बदल घडवतात. म्हणजे स्थलांतरामुळे एखाद्या प्रदेशातील लोकसंख्या स्थिर राहत नाही, म्हणजे कधी ती वाढू शकते, कधी कमी होऊ शकते, कारण बऱ्याच वेळा लोक जास्तही बाहेर जाऊ शकतात, कधी बाहेरच्या आतमध्ये येऊ शकतात. म्हणजे हे जे लोकसंख्या जी आहे ती कधीही स्थिर राहत नाही, ती कधी कधी जास्तही होते, कधी कधी आहे त्यापेक्षा कमीही होते. मग त्यासाठी ही कारणं सांगू शकतात. म्हणजे एखाद्या व्यक्तीनं किंवा व्यक्तींच्या समूहानं केलेलं स्थलांतर म्हणजे हे लोकसंख्येत बदल घडवतात. म्हणजे स्थलांतरामुळे एखाद्या प्रदेशातील लोकसंख्या स्थिर राहत नाही. म्हणजे इथं जर मुंबईमध्ये विचार केला तर तिथं लोकसंख्या कमी होऊ शकते, वाढू शकते, इथं असं आपण म्हणू शकतो. म्हणजे लोकसंख्या हा जर घटक विचार केला तर लोकसंख्या हा घटक सतत वाढणारा घटक आहे, तो काही कमी होणारा घटक नाही, त्याच्यामध्ये सातत्याने वाढ होत असलेली आपल्याला पाहायला मिळते. मग अशी जर लोकसंख्या वाढत राहिली तर ही लोकसंख्या जर जास्त वाढली तर त्या प्र प्रदेशातील जे संसाधनं असतात त्याच्यावरती काय येतो, ताण येतो. म्हणजे समजा लोकसंख्या जास्त झाली, आता समजा आपल्याकडे जमिनी असतात आपल्या गावाकडे, समजा एखाद्या व्यक्तीला दोन एकर जमीन आहे तर त्याची दोन मुलं झाली की ती विभागणी होऊन एक एकर करते, परत त्याला दोन असे जर वाढत गेलं तर तिथली जी साधन संपत्ती असेल, नैसर्गिक साधन संपत्ती असेल की तिथं काय होतं, एक ताण निर्माण होतो तिथं. आणि मग असं या उलट जर लोकसंख्या वाढ नियंत्रित असेल आणि जर संसाधनाची उपलब्धता योग्य प्रमाणात राहते, म्हणजे सगळ्या गोष्टी त्या लोकांना तिथं मिळतात. म्हणजे आता आपल्याकडे जर पाणी टंचाई भासते कधी कधी, आहे की नाही, म्हणजे अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, मग एखादी गोष्ट महागली जाते, म्हणजे तिथले जे नैसर्गिक संसाधन असते किंवा जे साधन संपत्ती असते त्याच्यावरती काय होत असतो, ताण येत असतो. आणि लोकसंख्या नियंत्रित असणं हे त्या प्रदेशाच्या विकासाचं निर्देशक मानलं जातं. आता हे साधन संपत्तीमध्ये कोणकोणते घटक येतात, तर मग तिथली हवा असेल, पाणी असेल, तिथली जमीन असेल, तिथलं खनिज असतील किंवा तिथले वने असतील. आता हवा जी आहे, जर हवा जो घटक तुम्ही म्हणसाल जे निसर्गामध्ये नैसर्गिक हवा आहे, जर लोकसंख्या जास्त वाढली, बघा तुम्ही जर तुम्ही एखाद्या वर्गामध्ये जर तुम्ही एक दोघी असाल तर तुम्हाला काय वाटत नाही, परंतु एखाद्या वर्गामध्ये खूप मुली साऱ्या बसलेत, अगदी खचाखच वर्ग भरलेला आहे, अगदी पायसुद्धा ठेवले तर तुम्हाला सुद्धा श्वास घ्यायला कमतरता भासते. म्हणजे जे हवा जो आहे तो सगळ्यांना पुरवणं तिथं अशक्य गोष्ट आहे. म्हणजे हवासुद्धा एक नैसर्गिक घटक जो आहे तो योग्य रीतीने त्याचं जर लोकसंख्या जी आहे ती नियंत्रणात असेल तर तिथं मोठ्या प्रमाणावरती आपल्याला उपलब्ध होऊ शकते. त्याचप्रमाणे पाणी, आता पाण्याची सुद्धा टंचाई भासते आपल्याकडे. बघा आता आपल्या शहरामध्येच जर उन्हाळ्यामध्ये जर जिथं आपल्या पाण्या जिथून आपल्याला पाणी पुरवठा होतो त्या भागामध्ये जर पाण्याचा साठा कमी असेल आणि आपल्याकडे जर लोकसंख्या जे प्रमाण आहे ते जास्त आहे असं समजलं तर हा पाणी पुरवठा जर ह्या सगळ्या शहराला करायचा म्हटलं तर त्याचं नियोजन केलं जातं. मग बाबा लोकसंख्या एवढी आहे, पाणीसाठा तर कमी आहे, मग एका आठवड्यानं पाणी सोडलं जातं, चार दिवसांनी पाणी सोडलं जातं, म्हणजे तिथं कुठंतरी पाणी टंचाईसुद्धा भासते, कमतरता भासते तिथं त्या गोष्टीची आपल्याला. किंवा जमीन, जमिनीमध्ये सुद्धा त्याच पद्धती, म्हणजे जर जमिनीमध्ये जर अशीच जर ताण वाढत गेला त्या जम लोकसंख्येचा तर याच्यावर सुद्धा जमिनीवर सुद्धा कालांतराने ताण होणार आहे. किंवा खनिज असतील किंवा ही जी वनं असतील ती सुद्धा काही दिवसांनी नष्ट होण्याच्या मार्गावर असतील. किंवा नवीन गावं नवीन शहरं बसवण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती जंगलतोड केली जाते. आपण अनेक घटना ऐकतो की अशी तिथं काय होणार आहे, ही नैसर्गिक जे नुकसान होणार आहे ह्या लोकसंख्येवाढीमुळे इथं वाढण्यामुळे होऊ शकणार आहे. इथं जर आपण पाहू शकतो म्हणजे वाढत्या लोकसंख्येच्या गरजा भागवण्यासाठी त्या प्रदेशातील ज्या नैसर्गिक गोष्टी आहेत त्याच्यावरती ताण येणार आहे. तर आपण पाहतो जर त्या लोकसंख्येचं आपल्याला इथं गरज भागवायची आहे, तर इथं वसाहत निर्माण करायची म्हटल्यानंतर काय करणार, हे जे झाडं आहेत ही नैसर्गिक पद्धती आहे, हे सगळे झाडं हळूहळू तोडणार, म्हणजे तिथं थोडक्यात नैसर्गिक संसाधनावरती ताण पडणार, कारण नवीन इमारती, नवीन लोकांना राहण्याची जागा उपलब्ध करून द्यायची असेल तर ही जंगलतोड तिथं मोठ्या प्रमाणावर ते करतील. तर याच्या उलट जर लोकसंख्येची वाढ निर्या मर्यादित असेल आणि नैसर्गिक साधनसंपत्तीवर जर ताण पडत नसेल आणि लोकांच्या गरजा जर योग्य प्रमाणामध्ये भागत असतील तर तो प्रदेश विकसित असा समजला जातो. मग तिथं सगळ्या ज्या नैसर्गिक गोष्टी आपण म्हणतो त्या अगदी सहजपणे आपल्याला उपलब्ध झालेल्या पाहायला मिळतात, इथं आपण सांगू शकतो. आता पुढचा जो घटक आहे लोकसंख्येचं वितरण. आता आपण जो लोकसंख्येचा वाढ आहे त्याच्यामध्ये मग आपण लोकसंख्येची वाढ जी आहे ते कोणत्या घटकाशी निगडीत आहे, त्याच्यामध्ये आपण शिकलो जन्मदरशी आहे, मृत्यूदर आहे, सरासरी आयुर्मान, स्थलांतर हे जे घटक आहेत या घटकाशी निगडीत लोकसंख्या वाढ आहे. तर पुढच्या तासाला आपण लोकसंख्या वितरण कशा पद्धतीचं आहे ते शिकणार आहोत. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये एक तुम्हाला प्रयोग करायला सांगितलेला आहे, एक चौरस घेऊन त्याच्यावरती बरेच दाणे पसरा की तो वाचा आणि तशा प्रकारचा प्रयोग जो आहे तो तुमच्या घरीसुद्धा एक चौकोन आखून तयार करू शकता आणि मग तुम्हाला लक्षात येईल की वितरण म्हणजे काय नेमकं आहे. म्हणजे वितरण एकदा लक्षात आलं की मग तुम्हाला हा पाठ अगदी अधिक चांगल्या पद्धतीने समजेल. तर आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.